नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. पाकिस्तान दहशतवाद करतो आणि तुम्ही सगळं काही विसरून क्रिकेट खेळता, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. समृद्धी महामार्गावरील अपघात रोखण्यासाठी मर्सिडीज कंपनीचे योगदान मोलाचं, Pratap Sarnaik यांचं वक्तव्य. माजी मंत्री स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांच्या जयंतीनिमित्त रायगडमध्ये वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन. आणि पुण्याच्या इंदापुरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाचा जोर कायम, सलग 3 दिवस पावसामुळे जनजीवन विस्कळीत. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. आशिया कप स्पर्धेत खेळलो नसतो तर काय फरक पडला असता? पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळ जगभरात पाठवलं होतं. तुम्ही नेमकं तिथे काय सांगितलं? कोण करतंय तुमच्याकडे आतंकवाद? तर पाकिस्तान करतो असं तुम्ही सांगितलं. तर जगातील इतर राष्ट्र आपल्या पाठी का उभी राहिली नाहीत? पाकिस्तान दहशतवाद करतो आणि तुम्ही सगळं काही विसरून क्रिकेट खेळता, मग तुम्ही शत्रू आहात की मित्र, असा प्रश्न इतर राष्ट्र विचारतील, असा झोंबणारा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारला आहे. समृद्धी महामार्गावरील अपघात कमी करण्यासाठी मर्सिडीज कंपनीने घेतलेला पुढाकार अत्यंत स्तुत्य उपक्रम असून इतर संस्थांनी देखील त्यांचा आदर्श घ्यावा, असे प्रतिपादन परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी केलंय. ते आज चाकण येथे मर्सिडीज कंपनीच्या शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर बोलत होते. अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी मर्सिडीज कंपनीने समृद्धी महामार्ग पुढील 3 वर्षांसाठी दत्तक घेतला आहे. या उपक्रमांतर्गत चालकांना प्रशिक्षण देणं, अपघात प्रवण क्षेत्रांवर दिशादर्शक लावणं, अपघातग्रस्तांना तात्काळ मदत मिळण्यासाठी जवळपासच्या ट्रॉमा सेंटरची साखळी निर्माण करणं, तसंच चालकांना मार्गदर्शन करणं या उपाययोजना करण्यात येत आहेत. रायगडमध्ये राज्याच्या माजी राज्यमंत्री स्वर्गीय मीनाक्षी पाटील यांची 78वी जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीला खुल्या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण 30 स्पर्धकांनी सहभाग घेऊन अनेक विषयांवर आपलं वक्तृत्व आणि दैनंदिन घडामोडींवर भाष्य केलं. Zhep Foundation चा सर्वेसर्वा चित्रा पाटील यांच्या पुढाकाराने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याच्या इंदापूरमध्ये गेल्या 3 दिवसापासून सातत्याने मोठा पाऊस कोसळतोय. आज तिसऱ्या दिवशीही पावसाचा जोर कायम आहे. रविवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे काल इंदापूर तालुक्यातील सणसर येथे ओढ्याला महापूर आला होता. यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरलं होतं, तर शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आज सकाळपासून काहीशी उघडीप या पावसाने दिली होती, मात्र सकाळी 11च्या नंतर पुन्हा एकदा पावसानं चांगलाच जोर धरलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात. खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गणेशोत्सव संपून आठवड्याहून अधिक कालावधी उलटून गेला असला तरी पुण्याच्या पेठेतील रस्त्यांवर उभे केलेले अनावश्यक पोल आणि बॅरिकेड अजूनही काढण्यात आलेलं नाहीयेत. त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत असून नागरिकांना दररोज त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या मधोमध उभे पोल अपघातांना आमंत्रण देत आहेत. छोटा मोठा अपघात घडल्यास जबाबदारी कोणाची राहणार असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. वाहतूक पोलिसांनी आणि संबंधित प्रशासनाने तातडीने या बॅरिकेड्स आणि पोल हटवावेत अशी मागणी होते. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प साकोली अंतर्गत ग्राम बोदरा येथे पोषण आहाराचा शुभारंभ झाला. पोषण अन्न आरोग्य जीवन सुपोषित भारत समर्थ भारत या ब्रीद वाक्यातून पोषक आहारांची तृण कडधान्याची उपलब्धता वाढवून बालकांनी आणि मातांनी बाहेरील फास्ट फूड खाऊन आपले आरोग्य धोक्यात टाकू नये, फक्त घरी बनलेले ताज्या फळभाज्या पालेभाज्या यांचं सेवन करावं असं आवाहन करण्यात आलं.
माझे नाव भाग्यश्री जगनाडे. मी ICDS प्रकल्प साकोली इथे पर्यवेक्षिका म्हणून 13 वर्ष झालेले आहेत आणि त्यापूर्वी मी एक अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होती आणि त्या माध्यमातून माझं 2012ला प्रमोशन झालं. आणि अंगणवाडीमध्ये कुपोषण कमी कसे करावे याबाबत आम्ही वारंवार शिबिरे घेत असतो. पोषण अभियानामार्फत तसेच सप्ताहामार्फत आम्ही गावातील महिलांना, पालकांना, मातांना मार्गदर्शन करून आजच्या या पोषण सप्ताहादिनी तृणधान्य, कडधान्य आणि भौगोलिक स्थान आणि त्यामार्फत आपल्या भौगोलिक स्थानामध्ये पिकणारे भात, गहू आणि रानभाज्या आपल्या.
अलिबागमधील गेल आणि RCF कंपनीच्या नवीन प्रकल्पात स्थानिकांना नोकरी मिळावी याकरता शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलंय. कंपनीतील नवीन प्रकल्पांच्या कामाचा भाग 60% पोहोचला असून या प्रकल्पात नव्याने गेलेल्या जागेतील स्थानिक भूमिपुत्रांना या कंपनीत नोकरी मिळावी ही मागणी घेऊन शिवसेनेकडून जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली. यावेळी कंपनीचे व्यवस्थापक देखील उपस्थित होते.
मेडिकल कामाचं काम ते थांबलं होतं, ते आता खऱ्या अर्थाने सुरू झालं आहे. पण त्यांचे तीन जे आमच्या स्थानिक मागण्या होत्या, तिथल्या घोटवडे गावची स्मशानभूमी, ती स्मशानभूमी मेडिकल कॅम्पसमध्ये येत होती, ती आपण शिफ्ट केली, त्याचं काम अर्धवट आहे. आणि पलीकडच्या लोकांना जाणारा जो रस्ता आहे तो 14 फुटी रस्ता त्यांनी करून द्यायचा शब्द दिला होता, तो रस्ता अजून सुरू केलेला नाही आहे. तर आम्ही त्यांना अल्टिमेट दिलं की बाबा पहिला रस्ता सुरू करा, ते स्मशानभूमीचं काम पूर्ण करा आणि मगच तुम्ही काम सुरू करा, असं आमचं म्हणणं आहे. कामाला कुठे आम्ही काय बाधा निर्माण करत नाही, कारण मेडिकल कॉलेज पूर्ण व्हायला पाहिजे, आमची सगळ्यांची अपेक्षा, तुमची आमची अपेक्षा आहे, त्यामुळे तेही काम जोरात सुरू व्हायला पाहिजे. पण दिलेला शब्द त्यांनी पाळला पाहिजे या भूमिकेतनं आम्ही आता जिल्हाधिकारी चर्चा केली आणि त्याचाही त्या अधिकाऱ्यांना बोलून तसं ते त्या संदर्भात आदेश देतील.
उसर कोयना.
जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे प्रांत अध्यक्ष मधुकर उनाडे यांच्या नेतृत्वाखाली नांदेड येथील जिल्हा परिषदेसमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये सर्व शिक्षक संघटनांनी भाग घेऊन एक दिवसीय ढोल बजाव आंदोलन करून उपजिल्हाधिकारी यांच्या मार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन दिलंय.
शिक्षक महासंघ, संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, प्राथमिक विभाग, महाराष्ट्र राज्य च्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यात आलेले आहे. देशामध्ये TETच्या संदर्भामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे शिक्षकांच्यामध्ये आणि 1 सप्टेंबर 2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये एक निकाल दिलेला आहे आणि देशातील सर्वच शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण होणं कंपल्सरी केलेलं आहे, गरजेचं केलेलं आहे, अशा प्रकारचा हा निकाल आहे. त्यामधून जे 1 तारखेला ज्यांचं 53 वर्ष पूर्ण झालेलं आहे अशांना त्यातून सूट दिलेली आहे आणि त्याचबरोबर 2010च्या पूर्वी जे सेवेत लागले आहेत त्यांना पण TETची परीक्षा पास होणं, उत्तीर्ण होणं कंपल्सरी आहे आणि त्यानंतर सुद्धा कंपल्सरी केलेलं आहे. पण हा थोडा विरोधाभास आहे. RTE कायद्यामध्ये, NTCच्या शैक्षणिक पात्रतेच्या अधिनियमामध्ये जे पूर्वी लागले 2010च्या पूर्वी त्यांना TET परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक नाही अशा प्रकारचा शासनाचा निर्णय आहे, केंद्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा. म्हणून या निर्णयामुळं देशातील जवळपास 20 लाख शिक्षकांच्या सेवेवर गंडांतर येत.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. दुष्काळाने पिचलेल्या मराठवाड्याला पश्चिम महाराष्ट्रातून मिळणारे हक्काचे 25 TMC पाणी द्या, तसेच मराठवाड्यातील तरुणांना हाताला रोजगार द्या, या प्रमुख मागणीसाठी मराठवाडा स्वाभिमानी जागर यात्रेला सुरुवात झाली आहे. मराठवाड्यातील तरुणांनी एकत्र येत ही जागर यात्रा काढली असून आई तुळजा भवानीचं दर्शन आणि आरती करून ही यात्रा सुरू करण्यात आली आहे. ही यात्रा मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात जाणार असून तरुणांना मराठवाड्याच्या मूलभूत प्रश्नांबाबत जागृत करण्याचं काम मराठवाडा जागर यात्रा करणार आहे.
आमची ही जागर यात्रा आज चालू झाली. ही जागर यात्रेच्या माध्यमातून येणाऱ्या 6 महिन्यामध्ये 1 कोटी लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आम्ही या माध्यमातून लोकांना सांगतोय की शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून तरुणांना रोजगार कसा मिळेल, शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न कसा मिटेल, पाणी आणण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पाण्याचं योग्य नियोजन आपल्याला कशा पद्धतीने करावं लागेल, अशा पद्धतीच्या येणाऱ्या 6 महिन्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटावर जाऊन आम्ही कार्यशाळा घेणार आहेत. आणि या 6 महिन्यानंतर किंबहुना मध्यंतरी हिवाळी अधिवेशनावर सुद्धा मराठवाड्याच्या माध्यमातून आम्ही एक मोर्चा तिथं घेऊन जाणार आहे आणि आमचे प्रश्न लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून किंबहुना सरकारच्या समोर वेळोवेळी मांडण्याचा प्रयत्न करण्यासाठी सर्व समाजाला एकत्र आणण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बहुतांश तालुक्यात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. अनेक नद्या नाल्यांना महापूर आल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. त्यामुळे हवामान विभागाच्या अंदाजानुसार पावसाचा जोर कायम राहणार असल्याने बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी जिल्ह्यातील सर्व खासगी आणि सरकारी शाळा, अंगणवाडी, आश्रमशाळा, महाविद्यालय यांना मंगळवारी सुट्टी जाहीर करत सतर्कतेचा इशारा दिलाय.
पार्श्वभूमीवर शाळांना सुट्टी जाहीर करताय, काय नेमकं?
आता आज जो पाऊस चालू होता, ऑलमोस्ट मला असं वाटतं की 40 mmच्या जवळपास आमच्याकडे पाऊस चालू होता आज. आणि आज जो पूरसारखा परिस्थिती भरपूर तालुक्यामध्ये आणि गावामध्ये होता, त्या पूर्ण आपण विश्लेषण करून उद्या आपण सर्व शाळेंना, सर्व अनुदानित असेल, शासकीय असेल आणि सर्व प्रोफेशनल कॉलेजेस हे सर्वांना आपण सुट्टी जाहीर करणार.
शेततलाव आणि पाझर तलाव.
माजलगाव तालुक्यातील महत्त्वाचे जलस्रोत असलेल्या माजलगाव धरणामध्ये सतत वाढणाऱ्या पाण्याच्या पातळीमुळे प्रशासनानं धरणाचे तब्बल 11 दरवाजे उघडलेत. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाणी जमा झालं असून जलसाठा क्षमतेच्या जवळ पोहोचल्याने हा निर्णय घेण्यात आलाय. दरवाजे उघडल्यामुळे धरणाखालील गोदावरी नदीच्या पात्रात प्रचंड पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे नदीकाठच्या खेड्यांमध्ये आणि गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.